पुणे महानगरपालिकेने तीन दिवसांपूर्वी एक टेंडर काढलं आणि या टेंडरच्या माध्यमातून हे टेंडर जे आहे ते भाजपच्या एका पदाधिकाऱ्याला देण्यात आलं आणि याच्या माध्यमातून पाचशे कोटी रुपयांची फसवणूक जी आहे ती पुणेकरांची झाली असल्याचा आरोप करत आता राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाकडून पुण्यातील पुणे महानगरपालिकेबाहेर आंदोलन केलं जात आहे. आपल्यासोबत प्रशांत जगताप आहेत ज्यांच्या माध्यमातून हे आंदोलन केलं जात आहे. काय नेमकं टेंडर होतं, कसलं टेंडर होतं आणि कशा पद्धतीने फसवणूक करण्यात?
हे बघा, पुण्यात सध्या प्रशासक राज आहे, महापालिकेचे आयुक्त हेच प्रशासक आहेत, ते मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली कामकाज करतात हे सिद्ध झाले. पुणे महानगरपालिकेचे चार जुने एस टी पी प्लांट त्या ठिकाणी नव्याने दुसऱ्याला चालवायला देणे, नवीन दोन एस टी पी प्लांट उभारणे, त्यासाठी कर्ज काढून त्या कर्जाचे व्याजसुद्धा महापालिका भरणार, अशा प्रकारचे एक टेंडर मागच्या आठवड्यात मान्य झालं तीन दिवसापूर्वी, जे अठराशे साठ कोटीचं आहे. मुळात जे पुणे महानगरपालिका ही देशातली दोन क्रमांकाची, एक नंबरला बँगलोर आहे, दोन नंबरला पुणे. महाराष्ट्रात ही एक प्र-, प्रथम क्रमांकाची महापालिका आहे, अ प्लस दर्जा या महापालिकेला आहे. या महापालिकेचे हजारो कोटी रुपयाच्या ठेवी ह्या बँकांमध्ये पडू नये असं असताना एक भाजपचा पदाधिकारी येतो, जो भाजपचा राज्याचा पदाधिकारी, ज्याची स्वतःची कंपनी आहे, जी एकूणच या महिला पाणी शुद्धीकरण प्रकल्पामध्ये कामकाज करते, त्याला हे ठेके चालवण्यात येणार आहेत. ज्या महापालिकेची स्वतः एस टी पी प्लॅन चालवायची ताकद आहे ते या ठिकाणी चालवायला दिले जाणार आहेत. याच्यात साधारणतः थेट पाचशे कोटी रुपये त्या बँक एका पदाधिकाऱ्याच्या अकाउंटला जाणार आहेत, हे महापालिकेचं प्रशासन कबूल करते.
आता आंदोलन करताय तुम्ही, मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी ही आहे की या ठिकाणी हे टेंडर रद्द करावं, अन्यथा आम्ही हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जाऊ. भाजपनी कचऱ्यात तर पैसे खाल्ले, आता महिला परी महिला पाणीकरण म्हणजे आता संडासमधल्या घाणीमध्ये सुद्धा भाजपचं लक्ष आहे. आणि मला असं वाटतं की ज्या भाजपला पुणेकरांनी भरभरून मदत दिली, महानगरपालिका न-, या ठिकाणी, अ, कॉर्पोरेशन, त्याचबरोबर Lok Sabha Vidhan Sabha, त्यांनी आता पुणेकरांच्यावर हा जो काय पाचशे कोटीचा दरोडा घातलाय याच्यातून पुणेकरांची सुटका व्हावी यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो.
भाजपचा तुम्ही म्हणताय राज्याचा बडा नेता आहे, कोण आहे तो, त्याचं नाव काय?
या टेंडर, हे जे टेंडर ज्या कंपनीला मिळाले त्या टेंडरच्या कंपनीचे नका जे काय चालक आहेत, त्या कंपनीचे मालक आहेत, संचालक आहेत, ते त्यांचं नाव, त्यांच्या कंपनीचं नाव, ते भाजपच्या कुठल्या पदावर आहेत, ह्या सगळ्या गोष्टी उद्या उघड करणार आहेत. पण एकूणच भाजपनी
पण तुम्ही आंदोलन करताय, काय नाव काय आहे?
या ठिकाणी उद्या सगळ्यांच्या समोर जाहीर करणार. आज तर या ठिकाणी महा असं आहे की आम्ही नका, आमचं म्हणणं आहे की राजकीय कार्यकर्त्याला व्यवसाय करायचा अधिकार आहे तो करावा, पण त्या ठिकाणी महापालिका लुटून त्यांनी करू नये. आज महापालिकेला आम्ही सावध करायला आलोय की या ठिकाणी तुम्ही जर हे टेंडर आज रद्द नाही केलं तर उद्या या पदाधिकाऱ्याचं नाव आणि त्या ठिकाणी पद हे आम्ही उद्या जाहीर करणार आहोत.
आयुक्तांना भेटणार आहात तुम्ही?
आता महापालिका आयुक्तांनीच वेळ दिली आहे, त्यांनाच या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणचं निवेदन द्यायला चाललेलो आहे.
नक्कीच. तर हे जे टेंडर आहे तर ते जर रद्द केलं नाही तर यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू अशा प्रकारची भूमिका यांनी घेतलेली पाहायला मिळते. पुण्याहून नयनपुरे, Civic Mirror.